सरकारमध्ये देखील आज जी लोकं बसलेली आहेत त्यांच्यावरती आमचा आरोप आहे. मला राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांना आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना त्या ठिकाणी विचारायचं आहे की त्यांच्या आमदारांना अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी ही जी जागा बळकवली आहे त्याला त्यांचा वरदहस्त आहे का, त्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे का? आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नितेश राणे या राज्यातले एक वाचाळवी मंत्री त्या ठिकाणी आहेत, गोपीचंद पडळकर, संग्राम महाराज भंडारे ही सगळी मंडळी सातत्यानं आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये त्या ठिकाणी येतात आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य ही लोकं त्या ठिकाणी करत असतात. या लोकांना आता आमचं ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जाहीर निमंत्रण आहे की तुमच्याच पक्षाच्या आमदारानं त्या ठिकाणी आता हिंदूंच्याच म्हणजे जैन बांधव जे आहेत त्यांना हे लोक काही हिंदू समजत नाहीत काय? हा, मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी अल्पसंख्याकांची मुस्लिमांची भीती दाखवून महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण हे लोक तयार करतात. पण आता अल्पसंख्याक असणाऱ्या जैन समाजाचं आर्थिक शोषण करण्याचं काम ही लोकं करतायत. तर आता राणे पडळकर ही जी लोकं आहेत यांनी नगरमध्ये येऊन त्या ठिकाणी मोर्चा काढून दाखवा. आमचं त्यांना जाहीर निमंत्रण या माध्यमातून.
तर.